दोन हजार एकोणीस नंतर पाच वर्षानंतर मित्रांनो railway N T P सीची जाहिरात आपल्याला अखेर पाहायला भेटलेली आहे. अकरा हजार पाचशे अठ्ठावन्न जरी सध्या जागा असल्या तरी ह्या जागा वाढण्याची शक्यता आहे, कारण ए एल पी टेक्निशियनच्या मित्रांनो भरमसाठ जागा वाढल्या, त्यामुळे याची पण शक्यता वाढण्याची आहे. तर रेल्वेच्या कोणकोणत्या पदांसाठी टायपिंगची काहीच गरज नाही. ओके, केवळ तुमचं बारावी असेल, केवळ ग्रॅज्युएशन असेल तरी पण फॉर्म भरू शकता, हे आपण या व्हिडिओमध्ये या ठिकाणी पाहणार आहोत. आणि पगार म्हणाल तर मित्रांनो प्रति महिना पस्तीस हजार चारशे एवढं चांगलं वेतन आपल्याला या ठिकाणी भेटणार आहे. लास्ट डेट जर या ठिकाणी बघितलं तर वीस दहा दोन हजार चोवीस या ठिकाणी मित्रांनो ट्वेल्थ बेससाठी आहे. मग ग्रॅज्युएशनसाठी किती आहे, सुरुवात कधीपासून लिंकचे होणार आहे, सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये आपण बघूया. आणि जर तुम्हाला माहिती नसेल की दहावीनंतर मी कोणती परीक्षा देऊ, बारावीनंतर कोणती परीक्षा देऊ, ग्रॅज्युएशननंतर कोणती परीक्षा देऊ, तर बिंदास या नंबरला तुम्ही कॉल देखील करू शकता. परंतु कॉल मी तुम्हाला अगोदर सांगितलं की एकदा दोनदा ठीक आहे, माहिती घेण्यासाठी फक्त कॉल करायचा आहे, वारंवार यावरती कॉल करू नका, जेणेकरून सर्वांना या ठिकाणी संधी भेटणार आहे. रेल्वेनेही अधिकृत वेळापत्रक तर आपल्याला माहिती जाहीर केलेलं आहे मित्रांनो, त्यानुसार अजून पण या ठिकाणी भरपूर भरत्या बाकी आहेत. डिसेंबरपर्यंत कॅलेंडर जाहीर केलेलं आहे, त्यामुळं संधीच संधी आपल्यासाठी रेल्वेमध्ये यावर्षी निर्माण झालेल्या आहेत. बऱ्याच दिवसापासून मी तुम्हाला रेल्वेची यासाठी मित्रांनो माहिती देत आहे वारंवार, कारण ही परीक्षा आपण अस्सल आपल्या मातृभाषेतून देऊ शकतो. हो मित्रांनो, आपल्या मराठी मातृभाषेतून ही परीक्षा आपण देऊ शकतो आणि त्यासाठी मित्रांनो आपण मराठीमध्येच या ठिकाणी तुमच्यासाठी सर्व कंटेंट उपलब्ध केलेला आहे. कुठेही धावाधाव करायची गरज नाही, शोधाशोध करायची गरज नाही, कारण live class, recorded class, notes, test हे सगळं आणि सगळं केवळ दोनशे नव्याण्णवमध्ये उपलब्ध केलेलं आहे. कारण भरपूर मराठी माणसं मित्रांनो आपली रेल्वेमध्ये लागावीत, कारण यापूर्वी यू पी बिहारवाली रेल्वेमध्ये भरपूर दिसत होती, कारण मराठीमध्ये परीक्षा होत नव्हत्या अगोदर अगोदर, तर अलीकडे मराठीमध्ये सुद्धा परीक्षा व्हायला लागले, तर त्याचा तुम्ही नक्की लाभ घ्यायचा आहे. तर या दोनशे नव्याण्णवमध्ये रेल्वेचं तर भेटतंच, उद्या तलाठी भरती, झेडपी, शिपाई भरती, लिपिक भरती या जरी सरळ सेवाच्या परीक्षा आल्या त्याचेसुद्धा मित्रांनो याच फीमध्ये होणार आहे. रेल्वे प्लस सरळ सेवा एक वर्ष व्हॅलिडिटी आहे, एक वर्षापर्यंत तुम्ही याचा वापर करू शकता. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड क्लास आहेत, लाईव्ह जर नाही पाहू शकला रेकॉर्डेडसुद्धा नंतर पाहू शकता. तर जे पण विद्यार्थी या ठिकाणी इच्छुक आहेत फक्त दोनशे नव्याण्णव बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्या स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअपला पाठवला की तात्काळ तुम्हाला यामध्ये जॉईन करून घेतलं जाणार आहे. ही दोनशे नव्याण्णवची ऑफर मर्यादित काळासाठी आहे, कधीही फी वाढू शकते, त्यामुळं फी वाढण्याच्या अगोदर आपण यामध्ये जॉईन व्हायचं आहे. लवकरच ही फी एकोणीसशे नव्याण्णव होणार आहे, त्यामुळं फी वाढण्याचा वाट बघू नका, कारण यामध्ये एकदम क्वालिटी म्हणजे काय काय दिलं जातं ते सुद्धा अगोदरच मी तुम्हाला सांगत असतो. तर या ठिकाणी आपण मागील दहा वर्षाचं ॲनालिसिस करून मित्रांनो इतिहास, भूगोल, राज्यघटना, अर्थशास्त्र, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी, अंकगणित, बुद्धिमत्ता, कोणत्या घटकावर कसा प्रश्न कोणत्या परीक्षेला कित कोणत्या शिफ्टला विचारला आहे इथपासून तुम्हाला सर्व या ठिकाणी मित्रांनो माहिती दिली जाते. फक्त यामध्ये लाईव्ह क्लास नाही तर लाईव्ह तर आहेतच, रेकॉर्डेड पण आहेत, नोट्स पण आहेत, ऑनलाईन टेस्ट पण आहेत, हे सगळं आणि सगळं फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये तुम्हाला भेटत आहे. तर याचा नक्की नक्की लाभ घ्या. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काहीसुद्धा करायची गरज पडत नाही, एवढा विश्वास मी तुम्हाला यामधून देत आहे. जर तुम्ही ऑलरेडी जॉईन झाला असाल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा नक्की मित्रांनो याच्याबद्दल माहिती द्या, जेणेकरून ऑफर सुरू आहे तोपर्यंत त्यांचंसुद्धा या ठिकाणी ॲडमिशन होऊन जाईल. अधिक माहितीसाठी याच नंबरला तुम्ही कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअप देखील करू शकता.
तर या ठिकाणी आपण बघू शकता दहावी वाल्यांसाठी सुद्धा मित्रांनो अजून संधी आहे, त्याच्याबद्दल पण आपण पुढे बघूया. परंतु सध्या तुर्तास आता आपण जे जाहिरात प्रसिद्ध झालेले आहे त्याच्याबद्दल आपण बघणार आहोत. तर जाहिरात क्रमांक या ठिकाणी पाच दोन हजार चोवीस आणि जाहिरात क्रमांक सहा दोन हजार चोवीस म्हणजे या वर्षाची पाचवी आणि सहावी दोन्ही जाहिराती या ठिकाणी ॲट अ टाईम तुम्हाला या ठिकाणी दिसत आहेत, स्क्रीनवरती आपण बघू शकता. तर जाहिरात क्रमांक पाच ही जी आहे ती ग्रॅज्युएशनवाल्यांसाठी आहे. याच्या अगोदर वेगवेगळ्या जाहिराती येत नव्हत्या, एकच जाहिरातीमध्ये दोन्ही पोस्ट इन्क्लूड होत होत्या, फक्त प्रेफरन्स द्यायचे होते. परंतु इतिहासात पहिल्यांदाच असं झालेलं आहे की सेपरेट सेपरेट जाहिरात त्यांनी काढलेल्या आहेत ग्रॅज्युएशनवाल्यांसाठी, बारावीवाल्यांसाठी. हालाकी आता जे ग्रॅज्युएशन झाले ते बारावीवाल्या फॉर्मसाठी पण भरू शकतात, ग्रॅज्युएशन दोन्ही पण फॉर्म भरू शकतात, हे लक्षात ठेवायचं आहे. फक्त बारावी म्हणजे फक्त बारावीच नाही, त्याच्यावरचे सगळेच ओके ज्यांचं ग्रॅज्युएशन मास्टर झालेलं आहे ते पण भरू शकता, काय ताण घ्यायची गरज नाही. मग चौदा तारखेपासून याचे फॉर्मची लिंक ॲक्टिवेट होणार आहे. ऑफिशियली वेबसाईटवरती याची अजून संपूर्ण जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध होणार चौदा तारखेला आणि तेरा तारखेपर्यंत फॉर्म भरायचे आहेत ग्रॅज्युएशनवाल्यांसाठी. त्यामध्ये या ठिकाणी कमर्शियल कम तिकीट सुपरवायझर हे पद आहे मित्रांनो, लेवल सहाचं म्हणजे स्टेशन मास्टरसारखंच हे पद या ठिकाणी त्याच वेतनचं त्याच लेवलचं लेवल सहाचं आहे. अठरा ते छत्तीस वय या ठिकाणी आहे आणि सतराशे छत्तीस या एका पदासाठी या ठिकाणी वॅकन्सीज आहेत. स्टेशन मास्तर ग्रॅज्युएशनवरतीच आहे मित्रांनो, लेवल सहाचं पद आहे, पस्तीस हजार चारशे आहे आणि नऊशे चौऱ्याण्णव जागा आहे. आणि दोन्हीसाठी पण या ठिकाणी जर बघितलं तर टायपिंगची आपल्याला काही गरज नाही. गुड्स ट्रेन मॅनेजर याच्यासाठी सुद्धा टायपिंगची काही सुद्धा गरज नाही, केवळ ग्रॅज्युएशन असेल तरी पण या ठिकाणी फॉर्म भरू शकता. लेवल पाचचं म्हणजे थोडं वेतन कमी, जेवढी लेवल जास्त रेल्वेमध्ये तेवढं तुम्हाला पगार जास्त भेटत असतो. ठीक आहे, लेवल सहाचं जास्त आहे म्हणल्यावर जास्त पगार, लेवल पाच म्हणल्यावर कमी, त्यामुळं कमी पगार. एकोणतीस हजार दोनशे एवढं वेतन आहे मित्रांनो. आणि एक या ठिकाणी जागा जर बघितला तर तीन हजार एकशे चव्वेचाळीस एवढे याला जागा आहेत. त्यानंतर junior accountant assistant cum typist, आता ह्याचा जर बघितलं तर तिथं टायपिस्ट स्पष्ट पण लिहिलेलं आहे मित्रांनो, तर याला मित्रांनो टायपिंग तुम्हाला गरजेचं असतं. एकोणतीस हजार दोनशे एवढं याला वेतन आहे. आणि त्यानंतर मित्रांनो सिनियर क्लर्क कम टायपिस्ट हे जे आहे तर याला लेवल पाचचं आहे, एकोणतीस हजार दोनशे एवढं वेतन आहे आणि अठरा ते छत्तीस वयोमर्यादा आहे आणि याचं सातशे बत्तीस एवढे या ठिकाणी काय मित्रांनो तर एवढी या ठिकाणी पदं आहेत, हे लक्षात ठेवायचं आहे. आता ही माहिती मी कुठून दिली, ओके, कुठून मनाने सांगितले का तर नाही, आपल्या प्रत्येक गोष्टीला मित्रांनो प्रूफ असतो, तो प्रूफ पण मी दाखवूया. तर हे झालं ग्रॅज्युएशन बेसिसवरती, आता जे तुम्हाला या ठिकाणी सांगितलं तर ग्रॅज्युएशन बेसिसवरती सांगितलं. आता दुसरी जाहिरात ही कधी येणार आहे ग्रॅज्युएशन बेसची, तर चौदा तारखेला ही जाहिरात येणार आहे, चौदा तारखेला. आता पुढची जी जाहिरात आहे मित्रांनो ती एकवीस तारखेला या ठिकाणी येणार आहे. काय आहे, एकवीस तारखेला येणार आहे. मग ह्याच्यामध्ये कोणकोणत्या पदाला या ठिकाणी टायपिंग लागतं आणि कोणकोणत्या पदाला टायपिंग लागत नाही ते आपण या ठिकाणी बघूया. तर बघा commercial cum ticket clerk, okay, तर ह्यासाठी जर आपण बघितलं तर याला कोणत्याही टायपिंगची आपल्याला गरज नाही. ठीक आहे, कोणत्याही टायपिंगची या ठिकाणी गरज नाही.
त्यानंतर पुढचं जे पद आहे मित्रांनो, तर पुढचं पद आहे अकाउंटंट क्लर्क कम टायपिस्ट. आता इथं टायपिस्ट लिहिलं आहे म्हणजे ह्याला काय मित्रांनो, तर टायपिंगची गरज आहे, ते मी तुम्हाला दाखवणारच आहे कुठं लिहिलेलं आहे, मागील जाहिरातीचा आधार घेऊन मी तुम्हाला हे सांगत आहे. मग इथं जर बघितलं हे लेवल दोनचं पद आहे मित्रांनो. ओके, ह्याची एकवीस तारखेला एकवीस तारखेला फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे. लास्ट डेट वीस दहा दोन हजार चोवीस, म्हणजे पुढं एक महिना तुम्हाला फॉर्म भरायला मुदत दिलेली आहे. मग इथं जर बघितलं तर C C T C, okay, याला सगळ्यात जास्त म्हणजे दोन हजार बावीस एवढी पदं आहेत, हे लक्षात ठेवा. त्यानंतर अकाउंटंट क क्लर्क कम टायपिस्ट याला तीनशे एकसष्ट आहेत पदं, ह्याला टायपिंगची आवश्यकता आहे मित्रांनो. Junior clerk cum typist, okay, मग टायपिंग कस कोणतं पाहिजे आहे ते पण आपण या ठिकाणी बघणार आहोत. ज्युनियर क्लर्क कम टायपिस्ट याला पण टायपिंगची गरज आहे. ओके, तर हे लेवल दोनचं पद आहे, एकोणीस हजार नऊशे याला वेतन आहे, नऊशे नव्वद एवढी पदं आहेत. आणि त्यानंतर मित्रांनो ट्रेन क्लर्क, आता ट्रेन क्लर्क आणि कमर्शियल कम तिकीट क्लर्क, तर ह्या दोन्हीसाठी पण टायपिंगची काही आवश्यकता नाही. याची पदं जर आपण बघितलं तर बहात्तर एवढी पदं आहेत, म्हणजे हे दोन पदं जे आहेत ते केवळ बारावीवरून तुम्ही भरू शकता, टायपिंग नसेल तरी चालतंय. आणि जर टायपिंग असेल तर तुम्ही हे चारीसाठी पण पात्र आहात. म्हणजे ह्या चारींचा फॉर्म भरताना एकच भरायचा आहे, असं नाही की प्रत्येकाला वेगवेगळा फॉर्म भरायचा. एकवीस तारखेला याची जाहिरात येणार आहे, तर एकवीस तारखेला तुम्ही याचा फॉर्म भरायचा आहे. ठीक आहे, एकवीस तारखेला याचा फॉर्म भरायचा आहे बारावीवाल्यांसाठी. आणि ज्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे तर त्यांच्यासाठी आत्ता चौदा तारखेला येणार आहे, तर ग्रॅज्युएशनवाल्यांनी ह्या पदांसाठी तुम्ही फॉर्म भरायचा आहे. ठीक आहे, कधी चौदा तारखेला एकच फॉर्म भरायचा, चौदा तारखेला ह्या फॉर्म. ठीक आहे, आणि ज्यांचं ग्रॅज्युएशन आणि बारावी दो झालेलं आहे, म्हणजे ग्रॅज्युएशन झाले तर ग्रॅज्युएशनवाले ह्या बारावीवाल्यांसाठी सुद्धा फॉर्म भरू शकतात, त्यांनी परत अजून एकदा फॉर्म भरायचा एकवीस तारखेला. ठीक आहे, हा वेगळा फॉर्म आहे एकवीस तारखेला येणारा आणि हा चौदा तारखेला येणारा वेगळा फॉर्म आहे. तुम्ही दोन्ही पण ग्रॅज्युएशन झालं असेल तर दोन्ही पण चौदा तारखेचा पण भरू शकता, एकवीस तारखेचा पण भरू शकता. आणि बारावी झाला असेल तर फक्त एकवीस तारखेचा या ठिकाणी तुम्हाला फॉर्म भरायला संधी आहे. आणि यासाठी कोणती रनिंग वगैरे काही नसतं मित्रांनो, इथं कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट असते. ठीक आहे, कॉम्प्युटरवरती ही परीक्षा तुम्हाला द्यायची असते, कोणती रनिंग वगैरे याची काहीसुद्धा आवश्यकता नसते, हे लक्षात ठेवा. ओके, कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट आहे हे लक्षात ठेवा. आता सांगितलेली माहिती मी कोणत्या बेसिसवरती दिली तर दोन हजार एकोणीसच्या जाहिरातीनुसार मी ही तुम्हाला माहिती दिली. दोन हजार एकोणीसच्या जाहिरातीवरती बाबा कशाला काय या ठिकाणी कशा कशाला टायपिंग स्किल आहे, कशा कशाला टायपिंग स्किल नाही, ते या ठिकाणी मी काय केली दोन हजार एकोणीसच्या जाहिरातीनुसार या ठिकाणी मी सांगितलेली आहे. ओके, मग आता ही जाहिरात कधी येणार आहे यावर्षीची, तर आता सांगितलं जे या ठिकाणी जे नोटिफिकेशन पब्लिश झालेलं आहे मित्रांनो, ओके, शॉर्ट नोटीस, तर यानुसार तुम्हाला आता सांगितलं चौदा तारखेला ग्रॅज्युएशनवाल्यांसाठी येणार आहे. तयारीमध्ये राहायचं आहे, अभ्यास आतापासून चालू ठेवायचा आहे, बॅच जॉईन करून घ्या, ऑफर चालू आहे तोपर्यंत, कारण एवढं क्वालिटी एज्युकेशन एवढ्या कमी फीमध्ये मित्रांनो तुम्हाला शोधूनही सापडणार नाही, तुम्ही शोधू पण शकता. ठीक आहे, आणि नंतर तुम्ही कळवू शकता, परंतु एवढं क्वालिटी मी दिलेलं आहे त्यामुळे मी एवढ्या विश्वासाने तुम्हाला बोलत आहे. त्यानंतर बघा एकवीस तारखेला ही बारावीवरून येणार आहे. मग आता ह्या ज्या पदांना टायपिंग सांगितलेलं आहे बाबा, जिथं जिथं टायपिंग म्हटलं आहे तर नेमकं कोणतं टायपिंग पाहिजे आहे ते एकदा आपण बघूया.
या ठिकाणी जुन्या जाहिरातीनुसार जर आपण हा डाटा बघितला तर जुन्या जाहिरातीनुसार आपल्याला या ठिकाणी दिसून येतं मित्रांनो की आपल्याला काय सांगितलेलं आहे, टायपिंग प्रोफिशियन्सी इन इंग्लिश आणि हिंदी, कॉम्प्युटरवरती इंग्लिश आणि हिंदी तुम्हाला या ठिकाणी टायपिंग पाहिजे आहे, हे आपण या ठिकाणी बघू शकता. ठीक आहे, तर आपल्याला ज्या ज्या पदांसाठी आपल्याला टायपिंग पाहिजे आहे तर त्यांना काय पाहिजे मित्रांनो, तर टायपिंग पाहिजे आहे, प्रोफिशियन्सी म्हणजे टायपिंगमध्ये प्रावीण्यता पाहिजे हिंदी किंवा इंग्लिश. ठीक आहे, कॉम्प्युटरवरती हे लक्षात ठेवायचं. मग बारावीवरून असेल तर बारावी प्लस टायपिंग, ग्रॅज्युएशन असेल तर ग्रॅज्युएशन प्लस टायपिंग. परंतु टायपिंग हे सगळ्या पदांसाठी आवश्यक नाही, फक्त काही दोन तीन पदं आहेत तेवढ्यासाठीच आवश्यकता हे मी तुम्हाला आताच सांगितलेलं आहे. ठीक आहे, त्यामुळे त्याचा काय ताण घेऊ नका. टायपिंग नसेल तरी पण तुम्ही बिंदास बिंदास फॉर्म भरू शकता, हेच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. ठीक आहे, अजून जरी काही तुमचे प्रश्न असतील कमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता. ऑलरेडी मी त्याच्यावरती व्हिडिओ बनवला असेल तर त्याची लिंक कमेंटमध्ये देईल, नसेल बनवलं तर नंतर मी त्याच्यावरती व्हिडिओ तुम्हाला बनवून त्याची माहिती देईल. ठीक आहे, तर रेल्वेचे हे मित्रांनो दोनशे नव्याण्णवमध्ये ऑफर आहे. रेल्वे प्लस सरळ सेवा, सरळ सेवेचे सुद्धा मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण हे तुम्हाला दिलं जात आहे. एक्स्ट्रा गणित, बुद्धिमत्ता, जी के आता एस एस सी जी डीचं आलं आहे त्यामध्ये सुद्धा या ठिकाणी कव्हर होते, कारण एस एस सी जी डीला आहेच काय मित्रांनो, इंग्रजी आहे, गणित आहे, बुद्धिमत्ता आहे, जी के आहे, फक्त मराठी व्याकरण नाही, हे लक्षात ठेवायचं आहे. एस एस सी जी डीची आता एकोणचाळीस हजार पदांची जी भरती आली दहावीवरून त्याचा पण व्हिडिओ मी टाकलाय, तो पण तुम्ही बघून घ्या. रेल्वेला काय मित्रांनो, math, reasoning, G K, G S, okay, हे एवढं एवढंच आहे. मराठी व्याकरण आणि इंग्रजी व्याकरण रेल्वेला नाही. तलाठी भरतीला काय आहे तर तलाठी भरतीला एवढे विषय असतात, मराठी व्याकरण, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, जी के. ठीक आहे, आणि मागील दहा वर्षाचं अनालिसिस करून तुम्हाला दिल्यामुळं टू the point न भरकटता आपली तयारी या ठिकाणी होत असते, त्यामुळे त्याचा काहीच ताण घ्यायची गरज नाही. परिपूर्ण तयारी न भरकटता जर करायची असेल तर कोणताही वेळ न घालवता अभ्यासाला सुरुवात करा आणि ऑफर चालू आहे त्याचा सुद्धा नक्की नक्की लाभ घ्या, कारण कधीही कोणत्या क्षणी ऑफर बंद होऊ शकते. त्यामुळं कमी फीमध्ये आता सध्या ऑफरचा तुम्ही या ठिकाणी लाभ घ्या. अधिक माहितीसाठी या नंबरला तुम्ही कॉल देखील करू शकता, बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर. व्हिडिओमधून काही शिकायला भेटलं असेल तर एक लाईक नक्की करा. नवीन असेल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतात. धन्यवाद.